नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, daily job update twenty four या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. सुरक्षा रक्षक भरती दोन हजार पंचवीस संदर्भात हा व्हिडिओ आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, वॉक इन इंटरव्ह्यू, आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुल, कोकमठाणा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. विद्यार्थी मित्रांनो, आमच्या संस्थेच्या कोमठाणा शाखेतील विविध विद विभागामधील पुढील तपशिलाप्रमाणे कायम विना अनुदानित रिक्त पदाकरिता खालील पत्त्यावर थेट मुलाखती घेण्यात येणार आहेत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, मुलाखत कालावधी दिनांक एक ते आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, वेळ सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत. मुलाखतीचे ठिकाण आत्मा मालिक इंटरनॅशनल स्कूल कॅम्पस, शिर्डी, कोपरगाव रोड, मुक्काम पोस्ट कोमठाणा, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. तर अशा प्रकारची जाहिरात आहे. संपर्क क्रमांक पण त्यांनी दिलेला आहे. ईमेल I D या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, सुरक्षा रक्षक पाचव्या क्रमांकाचं पद आहे. सुरक्षा रक्षक, वॉच लेडी, शिपाई, मदतनीस, स्वच्छता कर्मचारी आणि स्वीपर अशा प्रकारची एकूण चाळीस पदे आहेत. यासाठी तुम्ही पात्रता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. एस एस सी म्हणजे दहावी उत्तीर्ण असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. ही जाहिरात तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, त्यावर तुम्हाला ही पी डी एफ मिळणार आहे. तर चला भेटूया पुढील व्हिडिओत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.